हातकणंगले तालुक्यातील पारगाव येथील श्री पाराशर हायस्कूल या शाळेतील इयत्ता दहावीचा विद्यार्थी प्रसाद संजय जाधव याने सोमवारी डे विथ कलेक्टर उपक्रमांतर्गत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत प्रशासकीय कामकाजाचे धडे गिरवले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठकीमध्ये प्रसादने उपस्थित राहून कामकाजाची माहिती घेतल्याचे पाहून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्याच्या जिज्ञासुवृत्तीचे व या उपक्रमाचे कौतुक केले. वयाच्या मानाने प्रसादची उंची सर्वसामान्य मुलांच्या तुलनेने अत्यंत कमी आहे. त्याचा उपचार भारतामध्ये होत नसून परदेशात होत असल्याची माहिती त्याच्या शिक्षिका स्वाती कोकितकर यांनी दिली. यावर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रसादच्या उंचीवरील उपचारासाठी त्याला परदेशात पाठवण्याबाबत सहकार्य करण्यात येईल असे सांगितले. शालेय स्तरावरच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची आवड व्हावी, अभ्यासाची सवय लागावी, तसेच स्पर्धा परीक्षांची ओळख व्हावी आणि जिल्हाधिकारी यांच्या करिअर व कार्याची माहिती घेऊन त्यातून प्रेरणा मिळावी, तसेच त्यांना योग्य मार्गदर्शन आणि दिशा देण्याच्या उद्देशाने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून अ डे विथ कलेक्टर या नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत निवड झालेल्या एका विद्यार्थ्यासोबत दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत जिल्हाधिकारी संवाद साधणार आहेत. उत्सुक, प्रज्ञावंत आणि विशेष मुलांना जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद साधण्याची संधी या उपक्रमाने मिळणार आहे. या उपक्रमाची पहिली संधी मिळालेला प्रसाद जाधव हा दरवर्षी वर्गात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होतो. प्रसादने मागील 3 वर्षामध्ये भरवण्यात आलेल्या विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक मिळवला आहे. तसेच त्याने वक्तृत्व स्पर्धेत अनेक बक्षिसेही मिळवली आहेत. सर्व गुणसंपन्न व्यक्तिमत्व असणाऱ्या प्रसादला भावी जीवनात जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न आहे. सोमवारच्या डे विथ कलेक्टर उपक्रमात त्याने सकाळी 11 ते 5 या वेळेत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी संवाद साधत त्यांच्या कामकाजाची सविस्तर माहिती जाणून घेतली.
नमस्कार, मी प्रसाद संजय जाधव. मी श्री पाराशर हायस्कूलमध्ये शिकत आहे. माझे गाव राहणार भैरेवाडी, वारणानगर भैरेवाडी. आज कॉफी विथ कलेक्टर अंतर्गत मी अमोल येडगे साहेब जिल्हाधिकारी यांच्यासोबत होतो. दिवसभर त्यांचा अनुभव खूप छान होता. त्यांनी दिवसभर त्यांच्यासोबत राहण्याची संधी दिली. त्यांचे काम म्हणजे त्यांनी जमिनीचे वांदे मिटवले, ग्रामसेवकांमार्फत काही संकटे आली ते मिटवली. परत जे आणि मोठमोठे लोक आले त्यांची कामे त्यांनी मिटवली. त्यांचे काम खूपच छान आहे, यामुळे मी त्यांचा आभार आहे. धन्यवाद.